गणेश जयंतीनिमित्त विधिवत पूजेसह विविध कार्यक्रम. शहरातील गणपती मंदिर फुगे व फुलांनी सजविले. गणेश मंदिरात गणेश यागसह पूजा व महाआरती. भाविकांची दर्शनासाठी मंदिरामध्ये झाली गर्दी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नंदुरबार शहरात आपल्या लाडक्या बाप्पाची जयंती मोठ्या हर्षोल्लासात व आनंदाने साजरी करण्यात आली. विविध मंदिरांमध्ये कार्यक्रम घेण्यात आले. गणेश जयंतीनिमित्त शहरातील गणपती मंदिरात गणरायाची मूर्ती फुलांनी सजविण्यात आली होती. मंदिरात फुगे व फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच विधिवत पूजेसह आरती करण्यात आली. येथील कल्याणेश्वर गणेश मंदिरात गणेश यागसह विविध पूजा विधी करण्यात आले आहे. यात 15 भाविक सपत्नीक सहभागी झाले होते. या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. शहरातील दंडपानेश्वर मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, दादा गणपती, बाबा गणपती तसेच अन्य ठिकाणी असलेल्या विविध गणेश मंदिरात आरती व प्रसाद वाटप करण्यात आले. दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती.